नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू झाली आहे. यामध्ये पात्र महिलेच्या बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा करण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे हा 1 रुपया कशासाठी जमा करणार आहेत, याच्या मागचं काय कारण आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलेच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होईल. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्याच्या सन्मान निधीचा लाभ नाही तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे असे सांगून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे. मंत्री तटकरे म्हणाले की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येत आहे. तर ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठल्याही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असंही मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे म्हणजेच साधं आणि सोपं याच्या मागचं कारण की सध्या तांत्रिक पडताळणी सुरू आहे, त्यामुळे कुठल्याही त्यांनी अफवावर विश्वास ठेवू नका असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार सुरुवात पण होणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं हा एक छोटासा अपडेट होता. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.